जोरात. किती सुपारी घेता?
माझी पर डे 1000 असतं.
नक्की?
पण आता त्याच्यावर
फक्त हात लावायची ना, वाजवायची वेगळी सांगा.
<laughs> जरा दाखवा काय करताय ते, वाजवा जरा.
कुठलं वाजवा बोला.
कुठलाही वाजवा, तुमचा आवडता.
गणपती बाप्पा.
हा.
आवाज वाजवला तर.
ओ, हे आहेत kokani nikhil, पण ते लय उजेड येतोय, चेहरा दिसत नाहीये, सॉरी. हा, आता येतोय थोडंफार.
जल्दी फ्लॅश लावा हो.
इथून काढ रे,
हा,
काले दिसतो आम्ही.
साईडून काढ.
ओके,
काय इकडून काढ साईडून.
वाजवा sir. All master, all rounder.
flash.
वा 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 वा. आणि गुरु.
पाहताना मनाच्या वेदना अधिक तीव्र होत.
मग जमिनीची धूप होते.
ही आहे आमच्या गवळंतीमधली राधा, कोकणची राधा.
हाय.
तर तुम्ही सांगाल का आजचा जो 28 तारखेला जो तुमचा प्रयोग आहे त्या प्रयोगामध्ये कशा प्रकारे तयारी आहे आणि कसं काय होईल पुढचं?
आमचे 3 प्रयोग तर असे हाऊसफुल झाले, सगळ्यांनी धमाल केली. आम्ही धमाल केली तर केलीच आहे, तसं समोरच्या प्रेक्षकांनी पण केली आहे. आणि हा चौथा शो पण तसाच धमाकेदार होणार आहे. आणि ही तर नमन म्हणजे नमन हा विषय आहेच, त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण आणि असं बरंच काही जे तुम्ही एक्सपेक्टच नाही करू शकत, असंच बऱ्याच गोष्टी यामध्ये आहेत ज्या तुम्ही म्हणजे पोट धरून हसाल पण, क्षणाला रडाल पण, असं वेगवेगळ्या प्रकारचं काही ना काही नवीन आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर 28 तारखेला नक्की या, आम्ही वाट बघतोय, आम्ही येतोय, तुम्हीही या.
हे आहेत कोकणची मावशी, फेमस मावशी, सध्या सगळीकडे धुमाकूळ टाकते अशी. हे आमचे अनंतिक चलावत्या फेमचे आणि सध्या ते कोकणातली मावशीचं कॅरेक्टर करतात आणि खूप सारे गाजवतात आहेत. तर आपण डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊया. तर सर बोला, 28 तारखेची कशी तयारी आहे तुमची?
28 तारखेला जोरदार तयारी आहे. आमचे 3 प्रयोग हाऊसफुल झालेले आहेत आणि आता आमचा चौथा प्रयोग सुद्धा हाऊसफुल होणार आहे. आणि तुम्ही लवकरात लवकर आपली तिकीट बुक करा, कारण का तुमचं मनोरंजन हे नक्की होणारच.
ओके, रेसलची एकदम परफेक्ट तयारी आहे, सगळे तुम्ही तयार आहे सगळे कलाकार?
हो, सगळे कलाकार तयार आहोत आणि जोरदार तयारी केलेली आहे.
मग काय, पहिल्यांदाच एक मोठ्या प्लॅटफॉर्मवरती आपण चाललोय, म्हणजे प्रबोधनकार ठाकरे हा मोठा नाटक साधारण मला वाटतं 1100 सीटचा आहे आणि मॉर्निंगचं मला वाटतं आतापर्यंत आपण naman जी केली ती नाईट शोला केलीत, आता पहिल्यांदा आपण मॉर्निंगला कसं तर कसं वाटतं, काय असेल सकाळचे थंडी बिंडी काय?
मस्त वाटते एकदम. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की रात्रीचा सध्या naman ठेवलेलं नाही आहे, कारण की संडेला naman ठेवलं का याचं कारण की लोकांना जास्तीत जास्त यावं लोक आणि त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून आम्ही हा संडेचा एक कार्यक्रम ठेवलाय सकाळचा. तर तुम्ही नक्की या आणि मनोरंजन होणार हे नक्की.
ओके, तुमची naman या संकल्पनेमध्ये काय म्हणजे naman म्हणजे तुमच्या अर्थाने काय आहे कोकणातलं, म्हणजे आपण बोलतो ना बाबा naman म्हटलं.
naman म्हणजे कोकणकरांचा श्वास आहे बस.
ओके ओके, ही आहे आमची कोकणातली मावशी आणि आम्ही कोकणकरांची खास करून मावशीचं कॅरेक्टर जबरदस्त करतात आणि गाजवले तिन्ही प्रयोग तिने आणि हा आता चौथा प्रयोगही ते गाजवतील. तर रसिक राजा तुम्ही सगळ्यांनी नक्की या. Thank you. हे आहेत AMOL BHATADE sir, एकदम बोलतात ना आम्ही कोकणकरचं एक तर प्राण श्वास झालेला आहे आणि एक नाही दुहेरी नाही तिहेरी भूमिका करतात आहे ते. स्वतः एक लेखक, चांगले गीतकार आहेत, गायक आहेत आणि एक उत्कृष्ट कलाकार आहेत. तर आपण जाणून घेऊया सर, 28 तारखेचा जो आपला आता कार्यक्रम आहे त्यांची काय तयारी आहे आणि कुठपर्यंत कसं काय चालू आहे तुमचं शेड्यूल?
तयारी जोरदार सुरू आहे. रात्रीचे वाजलेत 12 आणि 12 वाजता आम्ही रिहर्सल संपून घरी जातोय, म्हणजे जोरदार तयारी सुरू आहे. झोप सुद्धा आली आहे, भूक सुद्धा लागली आहे, पण 28 तारखेला प्रोग्राम करायचे याची आतुरता सुद्धा आहे, त्यामुळे मजा येणार आहे.
ओके
तर तुम्ही सगळे या कार्यक्रमाला.
ओके, तुमची कशी तयारी आहे?
मुंबईतला एकूण चौथा प्रयोग आहे आणि चौथ्या प्रयोगाला अजून काय वेगळं करता येईल हेच आहे. म्हणजे पहिला झालं ते झालं, दुसरा झाला, तिसरा झाला, तरी चौथा पण पहिल्यासारखाच नावाकोर आहे. म्हणजे जशी पहिल्याला धाकधूक होती तशी चौथ्याला धाकधूक आहे. सो चौथ्याला अजून काय वेगळं करता येईल, काय नवीन करता येईल, याचीच मनाची कायम तयारी सुरू असते. सो एक्साइटमेंट जास्त आहे.
ओके, आणि तुमच्या म्हणजे गायक टीम आहे तुमची, म्युझिक टीम, त्याच्यामध्ये आता नवीन एक गायक आता त्यांच्याबद्दल काय सांगाल आणि तुम्हाला कसं वाटतंय आता, म्हणजे एक मोठी जबाबदारी आहे कारण एक बोलतात आता नाविन्यपूर्ण चेहरा आता या याच्यामध्ये मंचाला जोडलाय.
मुळात आधी सगळे सुपरस्टार गायक, सिंगर, गीतकार आहेत. संगीता पांचाळ, तेजल पवार, प्रकाश पांजणे, मी स्वतः, मिलिंद गीतकार आहेत, असे सगळे सुपरस्टार लोक आहेत. त्यात अजून एकाची भर पडली ती म्हणजे कोकणातले सुप्रसिद्ध आपले तुरेवाले शाहीर देवेंद्र झिमन बुवा सुद्धा जॉईन झालेत ग्रुपला आणि ते सुद्धा 2 गाणी गाणार आहेत. मी 2 गाणी गाणार आहे, प्रकाश बुवा गाणार आहे, तेजल, संगीता, पूनम कोंडकेकर ही सुद्धा एक नावाजलेली शाहीर. तो सगळे सुपरस्टार आहेत, त्याच्यामुळे मजा येणार आहे. कारण एका मंचावर हे एकत्र कधीच नव्हते सगळी कलाकार मंडळी.
ओके
इतिहासात, नमनच्या इतिहासात पहिल्यांदाच हे सगळे एकत्र असणार आहे.
ओके, कोकणातले टॉप गायक एकाच मंचावर आणि एकत्र सवय येऊन आणि हा एकच नमन असं करतात आहेत, खूप छान आहे.
हो,
तर मला थोडक्यात सांगाल का तुमच्या संकल्पनेमध्ये नमनचं काय अर्थ आहे, व्याख्या काय असेल?
नमन म्हणजे परंपरा, नमन म्हणजे संस्कृती, नमन म्हणजे जागरण, नमन म्हणजे मृदंगावरची थाप आणि नमन म्हणजे प्रसन्नता, नमन म्हणजे मनोरंजन, नमन म्हणजे संस्कार जे लाल मातीतून आपल्यावर होतात. बस नमनची हीच व्याख्या माझ्यासाठी.
ओके, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि 28चा कार्यक्रम एकदम दणक्यात कराल अशी आम्हाला इच्छा, पूर्ण अपेक्षा आहेच आणि तुम्ही बेटर कराल.
नक्कीच.
हे आहेत kokan कन्या जे नाट्य कलाकृती आहे त्याच्यामध्ये एक लीड करतात आहेत, अभिनेता आहेत, तर तोही रोल ते चांगल्या प्रकारे निभावतात. तर भेटू आपण सगळेजण पुन्हा 28 तारखेला आणि सर्वांनी या, नक्की या या कार्यक्रम पाहायला. Thank you. ही आहे kokan कन्या नाट्य कलाकृतीमधील आईचं कॅरेक्टर ज्याने केलंय ती आमची लाडकी सुनैना. काय सांगाल 28 तारखेच्या प्रयोगाबद्दल, तुमची कशी तयारी आहे?
मी जास्त काही सांगणार नाही, फक्त एकच विषय. तुम्हाला kokan म्हणजे काय माहिती आहे का? जर नसेल माहिती तर 28 तारखेला नक्की या, बस. बाकी सगळं तुम्हाला नृत्य आहे.
Okay, thank you. विरारची नवीन कलाकार आहे, गवळण आहे.
हाय.
हाय, कसं चाललंय तुमची तयारी?
मग खूप मस्त. आता 28 तारखेला प्रबोधनकार नाट्यगृह इथे आपला सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी चौथा प्रयोग होणार आहे. तरी आम्ही येतोय, तुम्हीही या.
ओके, चला, thank you. हे आहेत शुभम भोसले, एक चांगला कलाकार आहे आणि सध्या नमनामध्ये जे गाणं गाजतंय चला रे नमन बघायला चला रे, त्याच्यामध्ये हे मध्ये खेळे खेळे बनलेत. त्याच्यानंतर कृष्णा आहेत आणि असे खूप छोटे मोठे रोल्स त्यांनी केलेत आणि खूप चांगल्या प्रकारे निभावतात. तर बाळा, थोडक्यात सांगेल का 28 तारखेचा तुझा अनुभव कसा आहे आणि काय रसिक राजाला सांगशील?
आत्तापर्यंत आमचे 3 प्रयोग झाले आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद भेटला या 3 प्रयोगाला. आता आमचा चौथा प्रयोग 28 तारखेला आहे प्रबोधनकार येथे. खूप चांगलं वाटते की हा चौथा प्रयोग पण आम्ही त्याच जोशमध्ये करू, त्याच म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद देऊ त्याला पण. जेवढा आतापर्यंत दिले ना प्रयोगांना, तेवढा चांगला अशी प्रतिसाद आम्ही ह्या प्रयोगांना सुद्धा देऊ. छान वाटतंय आमचे या प्रयोगांना रसिक राजा पण एवढा चांगला प्रतिसाद देतोय.
ओके ओके, तयारी कशी चालू आहे तुझी आणि कलाकारांची बाकी सगळं एकदम कसं एकदम भन्नाट चालू आहे?
छान, सर्व कलाकारांची एकदम छान तयारी चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या प्रकारे जेवढं चांगला करता येईल ना तेवढं चांगलं करताय.
ओके, आणि रसिकराजाला काय सांगाल तुम्ही?
प्रतिसादाला एवढं सांगेन की आता तुम्ही जेपर्यंत दिलाय ना तेवढा प्रतिसाद तो आमच्या चौथ्या शोला सुद्धा द्या आणि आम्ही येतोय, तुम्ही सुद्धा या.
ओके, हे आहेत शुभम भोसले, यांचाही यूट्यूब चॅनल आहे. तर माझ्या व्यवस्था विनंती आहे की याच्याही चॅनलला subscribe करा आणि कोकणातले कलाकार आहे सगळ्यांना असेच पुढे घेऊन जाऊया आपण. धन्यवाद, thank you. नमस्कार मंडळी, मी कृष्णा इद्रे, आम्ही कोकणकर. हे आहेत माझे आम्ही कोकणकरचे कलाकार. काही कलाकार डोंबिवली, कल्याण, ठाणा, दादर, सांताक्रूज या ठिकाणी राहतात, तर काही कलाकार विरार, भाईंदर या ठिकाणी राहतात. आम्ही सगळे विरारकर आहोत. तर मंडळी, आताच आमची रिसर्च संपलेली आहे आणि आम्ही चाललो. हे आहे थेट आता जातो आणि तिकडे आमचा लावद्या मावशी.
काय झालं काय समजलं, आमचा तिसरा तीन हाऊसफुल झालेला आहे आणि आता चौथा प्रयोग लागलाय. त्यामध्ये कुठं
प्रबोधनकार नाट्यगृह बोरिवली.
28 जानेवारी.
सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी.
तर चला, काय समजली, सगळ्यांनी यायचं आहे.
आम्ही येतोय, तुम्ही या.
आम्ही येतोय, तुम्ही या.